एक्क्याऐंशी वर्षीय व्यक्तीच्या हृदयातील महाधमनीची खराब झालेली झडप बदलण्याची गुंतागुंतीची शस्त्रक्रिया सीपीआरमध्ये यशस्वी झाली. ओपन हार्ट सर्जरी करणं धोक्याचं असल्यानं सीपीआरमधील हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना यांच्या टीमनं बिनटाक्याची शस्त्रक्रिया करून या रुग्णाला जीवदान दिलं. Kolhapur आतील हृदय शस्त्रक्रिया विभाग Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रातील हृदयरोग रुग्णांसाठी दिलासा देणारा ठरतोय. या विभागात आजवर हजारो हृदय शस्त्रक्रिया, अँजिओप्लास्टी तसंच बिनटाकेच्या शस्त्रक्रिया यशस्वी केल्या आहेत. हृदयविकार आणि रक्तविकाराच्या आजारानं त्रस्त असलेल्या एक्क्याऐंशी वर्षीय वृद्ध सतत धाप लागत असल्याच्या कारणावरून सीपीआरमध्ये दाखल झाला होता. हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना यांनी तपासणी केली असता रुग्णाच्या उजव्या कोरोनरी धमनीमध्ये दुर्मिळ दोष असल्याचं आढळलं. महाधमनीची झडप खराब होऊन ती दबली होती, त्यामुळे त्या व्यक्तीला हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता होती. तसंच त्यांना श्वास घेण्यासही त्रास होत असल्याचं दिसून आलं. रुग्णाची स्थिती लक्षात घेता पारंपरिक पद्धतीनं ओपन हार्ट सर्जरी करणं धोक्याचं होतं. हा धोका टाळण्यासाठी तावी ही अत्याधुनिक उपचार पद्धती वापरण्याचा निर्णय घेण्यात आला. रुग्णाच्या महाधमनीमधील झडपेमध्ये कॅथेटरद्वारे कृत्रिम झडप बसवण्यात आली. अत्यंत गुंतागुंतीची बिनटाक्याची ही शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यानं रुग्णाच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झाली. आज या रुग्णाला डिस्चार्ज देण्यात आला. अशा प्रकारच्या शस्त्रक्रियेसाठी खाजगी रुग्णालयात सुमारे बारा लाख रुपये खर्च येतो, पण महात्मा jotiba फुले जनआरोग्य योजनेतून अल्पदरात ही शस्त्रक्रिया करण्यात आली. या शस्त्रक्रियेसाठी अधिष्ठाता doctor S S More, doctor Shishir Mirgunde, doctor Raj Dwivedi, doctor Sphurti Jadhav, doctor Varun Bafna, doctor Ajit Hange, तंत्रज्ञ देवेंद्र शिंदे, उदय बिरंजे, वैष्णवी राजेंद्र, मधुरा जावडेकर यांचं सहकार्य लाभलं.